खर्च नाही, काही कष्ट नाही, अगदी उंबरठा सुद्धा ओलांडण्याची गरज नाही की हो, इतकं नामस्मरण सोपं आहे. म्हणून कामामध्ये काम काही म्हणा राम राम. पण आपण संसाराचा विचार करतो आहे महाराज. तसं पाहिलं तर संसार हा पूर्वजांपासून चालत आलेला आहे, यापुढेही चालणार आहे. आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. परंतु पूर्वजांपासून चालत आलेल्या या संसाराचं मूळ काय आहे महाराज?
संसार दुःख मूळ चोहीकडे विमळ. संसार दुःख मूळ विश्रांती नाही कोठे, रात्र दिवस तळमळ. विश्रांती नाही कोठे, रात्र दिवस तळमळ. काम क्रोध लोभ सोनी पाठी लागले ओढाळे. काम क्रोध लोभ सोनी पाठी लागले ओढाळे. आम्ही समजावू दृष्टी देईल निर्मळ. आम्ही शरण जाऊ दृष्टी देईल निर्मळ. आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चार. धर्म जागो सदैवाचा देवा उपकारी. आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाम मी उच्चारी.
संसाराचं मूळ काय आहे? दुःख. म्हणजे सुख जवा पडा आणि दुःख पर्वता एवढा आहे. परंतु आपण संसारामध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न करत आहे, हे लक्षात घ्या. कारण का, जसं पाण्यातील मासोळ्यांना काय आवडतं महाराज? पाणी आवडतं. चिखलात राहणाऱ्या बेडकांना काय आवडतो? चिखल आवडतो. तसं माणसाच्या मनाला काय आवडतो? संसार आवडतो. हे लक्षात घ्या. म्हणजे आपल्या चित्तामध्ये काय साठलेलं आहे? संसार साठलेला आहे. मग या चित्तामध्ये देव कसा साठवायचा? नाथ महाराज एक दृष्टांत सांगतात. एक श्रीमंत कुटुंब होतं. त्या कुटुंबामध्ये एक मुलगा होता. तो लाडात वाढलेला, एकुलता एक असल्यामुळे लाडात वाढलेला होता. त्याचं लग्न झालेलं होतं. लग्न झाल्यानंतर तो सतत बायकोसोबत असायचा. ती चपात्या करायला बसली तर हा चपात्या बाजू लागायचा, ती कपडे धुत बसली तर हा कपडे सुकत टाकायचा. बायकोला त्याचं वागणं पटत नव्हतं, परंतु ती खानदानी असल्यामुळे सर्व गोष्टी सहन करत होती. एके दिवशी तो पान खाण्याच्या निमित्ताने बाहेर गेला. बाहेर गेल्यानंतर त्याच्या बायकोला घेण्यासाठी एक मुराळी आला महाराज.
आणि त्या मुराळीने त्याच्या आईला सांगितलं की तिच्या वडिलांची तब्येत ठीक नाही, मी तिला घेऊन जाण्यासाठी आलो आहे. तेव्हा त्याची आई म्हणते, तुम्ही लगेचच घेऊन जा, माझा मुलगा बाप मेला तरी पाठवणार नाही, कारण ती मुलाचे नाटकं पाहत होती. मग तो मुराळी घेऊन गेला. घेऊन गेल्यानंतर काही वेळाने हा घरी आला. घरी आल्यानंतर बायको कुठे दिसेना, इकडं शोधायला तिकडं शोधायला. मग आईला म्हणतो, आई ती कुठं गेली? आई म्हणाली, बाळा ती माहेरी गेली, त्याच्या वडिलांची तब्येत ठीक नाही. तो म्हणतो, आई मला न विचारताच का गेली? आई म्हणाली, बाळा जसा तुझ्यावर माझा अधिकार आहे तसाच तिच्यावरही अधिकार आहे, शिवाय ती माहेरीच गेले. आईने त्याला समजून सांगितलं. तो म्हणाला, आई मला आता कॉफी कोण करून देईल? काय म्हणाला, मला कॉफी कोण करून देईल? आई म्हणाली, मूर्खा, लग्नाच्या अगोदर तुला कॉफी जेवण कोण करून देत होतं? तो म्हणाला, आई लग्न झाल्यापासून मला तुझ्या हातचं काहीच आवडत नाही. आईने खूप रागाने बडबड केली. शेवटी हा झोपी गेला महाराज. झोपी गेल्यानंतर बायको स्वप्नात आली ना, रिकामी नाही बरं का, कॉफी घेऊन आली. हा धडपडत उठला, ती बघ कॉफी घेऊन आली. मग महाराज म्हणतात, चित्तामध्ये बायको साठते, धन साठते, द्रव्य साठते, संसारातील बारीक सारीक गोष्टी साठतात. तसा हा भगवान परमात्मा साठवावा. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठला, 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 विठ्ठला.